Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भारत राष्ट्र समिती या तेलंगणामधील पक्षाची महाराष्ट्र शाखा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात विलीन करण्यात आली आहे. बीआरएसचे महाराष्ट्र प्रभारी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये तशी घोषणाच रविवारी केली. मार्केट यार्ड येथील राष्ट्रवादीच्या कार्यालयात रविवारी दुपारी हा कार्यक्रम झाला. शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, हरिभाऊ राठोड आणि बीआरएस पक्षाचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पवार यांनी सर्वांचं स्वागत केलं. सर्वांचा सन्मान ठेवला जाईल असं राठोड आणि सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं. लोकसभा निवडणुकीआधी चंद्रशेखर राव यांनी पक्षाला राष्ट्रीय स्तरावर नेण्याच्या उद्देशानं महाराष्ट्रात पहिलं पाऊल टाकलं होतं. पंढरपूरमध्ये त्यांनी सहाशे गाड्यांचा ताफा आणून महाराष्ट्रात राजकीय हवा केली होती. मात्र तेलंगणा विधानसभेतील पराभवानं महाराष्ट्रामध्येही या पक्षाला घरघर लागली. राज्यात प्रवेश झालेल्या तेलंगणा येथील भारत राष्ट्र समिती या पक्षाच्या महाराष्ट्र शाखेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये विलीनीकरण करणार असल्याची चर्चा होती. या पक्षाच्या महाराष्ट्रातील काही नेत्यांनी पवार यांची पुण्यात भेट घेतली होती. अखेर सहा ऑक्टोबरला पवार यांच्याच उपस्थितीमध्ये राज्यातील या पक्षाचे नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलाय. तेलंगणा राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये या पक्षाचा काँग्रेसकडून सपशेल पराभव झाला, त्यामुळे त्यांची तेथील हवा गेली. त्यानंतर राज्यातील त्यांच्या पक्षाची चर्चाही बंद झाली. पंढरपूर येथील काही नेते त्यांच्या पक्षात गेले होते. राज्यात पक्षाचं संघटन वाढावं यासाठी त्यांनी काही पावलेही उचलली होती. सर्व पदाधिकाऱ्यांसह पवार यांच्या पक्षात प्रवेश करण्याची तयारी दर्शवली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.